गेल्या चोवीस वर्षापासून तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आगळी वेगळी जयंती साजरी करता. आज तुम्ही बैठक पण बोलावली होती, काय निर्णय झाला त्या बैठकीमध्ये?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मी मागील चोवीस वर्षापासून साजरी करत असतो आणि चोवीस वर्षापासून एक आगळी आणि वेगळी जयंती साजरी करण्याचा मानस मी या ठिकाणी केलेला आहे. तो मानस माझा असा आहे की वर्गणी न घेता वर्गणी न घेता स्वखर्चातून जयंती मी साजरी करत राहील असं मी खून गाठ बांधलेली आहे. जोपर्यंत माझ्या माझ्याकडे पैसा आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही धूमधडाक्याने साजरी करेल. मी ही जयंती साजरी करत असताना माझ्याकडे लहान लहान मुलं पावली खेळतात. चौदा दिवस आम्ही जयंती साजरी करत असतो. चौदा दिवसामध्ये लहान लहान मुलं, लहान लहान मुली या ठिकाणी पावली खेळतात, लेझिम खेळतात आणि जे महिला आहेत त्या महिलासुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या वेशभूषा, केशभूषा व महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि त्यामध्ये या महिलासुद्धा या ठिकाणी चौदा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असतात. त्याच निमित्ताने आज दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही एक मोठी बैठक या ठिकाणी बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये हे पुरुषांचे अध्यक्ष केले करण्यात आले, युवकांचे अध्यक्ष करण्यात आला, तसेच महिलांचा सुद्धा अध्यक्षपद या ठिकाणी करण्यात आले. या ठिकाणी जयंतीमध्ये भाग घेण्यासाठी अत्यंत चुरशीच्या माध्यमातून या ठिकाणी एक हा कार्यक्रम होत असतो. सर्वांना वाटतं की मी कृष्णाभाऊ बनकर मित्रमंडळाचा जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष झालो पाहिजे, अशी या ठिकाणी एक चांगली चुरस असते आणि त्या चुरशीतून या ठिकाणी अध्यक्षपद आम्ही देत असतो. जो की कोणी तर काम करेल निस्वार्थपणे एक चौदा दिवस काम असतं आणि चौदा दिवस संध्याकाळी या ठिकाणी चौदा दिवसाचे चौदा कलरचे ड्रेस या ठिकाणी मुलं मुली घालून येतात. ते तो एक वेगळा कार्यक्रम होतो. चौदा कलरच्या वेगवेगळ्या साड्या या महिला परिधान करून या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स दाखवतात. तर ही आगळी आणि वेगळी जयंती या ठिकाणी आम्ही साजरी करतो. याला आम्ही नाव दिलेलं आहे की वर्गणी न घेता. या औरंगाबाद शहरातून आताचे छत्रपती संभाजीनगर या औरंगाबाद शहरातून आम्ही जयंती साजरी करत असताना एकच आमचा उद्देश होता की संपूर्ण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हे लोन गेलं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लोन गेलं पाहिजे की आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलाचा, मुलीचा, बायकोचा वाढदिवस साजरा करतो तर कोणाकडून वर्गणी घेत नाही, आपल्या खिशातले पैसे खर्च करून आपण वाढदिवस साजरा करत असतो. त्याचप्रमाणे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे सर्व वैभव दिलं, हे सगळा पैसा, गाडी, बंगला हे सगळं दिलंय, त्यांच्यामुळं आपण हे सगळं कमावलंय आणि त्यांच्या जयंतीच्या टायमाला आपण वर्गणी मागून जयंती साजरी करू नये असा मी हा पायंडा चोवीस वर्षापासून पाडला. त्याचं फलित असं झालं की मराठवाड्यामध्ये आता तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा बघत असाल की आज कोणी वर्गणीसाठी पावत्या घेऊन फिरत नाही, कोणी ते स्टिकर चिटकवायच्या अगोदर ते स्टिकर घेऊन फिरत नाही. हा एक मला एक आत्मिक समाधान या ठिकाणी लाभलेला आहे. म्हणून मी यापुढेही वर्गणी न घेता मोठ्या धूमधडाक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मी उत्साहामध्ये साजरा करत राहील अशी मी खूणगाठ बांधलेली आहे. मी कृष्णा बनकर, माजी नगरसेवक.
अं, भाऊ, दरवेळेस प्रत्येक दिवशी वेगवेगळे पाहुणे येतात, यावर्षी कोणाला प- निमंत्रण वगैरे देणार आहे का?
आमच्याकडं जे लेझिम आणि पावलीचा कार्यक्रम झाल्यानंतर जे आम्ही लहान मुलांना संध्याकाळी जो नाश्ता देतो त्या नाश्त्यासाठी सुद्धा या ठिकाणी स्पर्धा लागते. अनेक लोक येऊन सांगतात की आम्ही आमच्या परीने नाश्ता देऊ, तर आम्ही त्यांना म्हणतो की तुम्ही नाश्ता देऊ नका, हे सगळं खर्च मी करेलच, परंतु या ठिकाणी पोलीस आयुक्तापासून तर महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा या ठिकाणी येतात आणि आमच्या या सगळ्या कवायती बघतात. यावर्षीसुद्धा आम्ही चोवीस वर्षापासून या जयंतीचं जे रथ आहे भीमरथ, त्या भीमरथाचं उद्घाटन आम्ही पोलीस आयुक्ताच्या हस्तेच करत असतो. यावर्षीसुद्धा हे आमच्या जिल्ह्याचे जे पोलीस आयुक्त आहेत शहराचे, त्यांना सुद्धा आम्ही निमंत्रण करणार आहोत आणि पोलीस आयुक्तच येऊन आमच्या भीमरथाचं उद्घाटन करतील असं मी या ठिकाणी सांगतो.
अं, काही स्पर्धा आयोजित केली जाते आणि त्याच्यामध्ये काही बक्षीस वगैरे देणार आहे?
या ठिकाणी ज्या महिलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात.